खेळातून नवचैतन्य आणि सुदृढ शरीर — फादर जोकिंम रेबेल्लो. फादर अग्नेल स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. सव्वीस अकरा शहीदांना श्रद्धांजली, परेड आणि रोमांचक क्रीडा प्रकारांनी मैदान गाजले.
चंदगड इथं फादर अग्नेल स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. खेळ हा जीवनातील अत्यंत महत्त्वाचा भाग असून खेळातून नवचैतन्य मिळतं आणि शरीर सदृढ राहतं. अभ्यासाबरोबरच खेळातही प्रावीण्य मिळवणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन पिलार एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन रेव्हरंड फादर जोकिम रेबेलो यांनी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना केलं. कार्यक्रमाची सुरुवात सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून झाली. त्यानंतर धगधगत्या मशालीसह खेळाडूंनी मैदानाभोवती फेरी काढत क्रीडा महोत्सवाला भव्य प्रारंभ दिला. शालेय कवायती, आकर्षक परेड आणि विद्यार्थ्यांच्या तासलेल्या सादरीकरणाने वातावरण उत्साहाने भारावून गेलं. प्रास्ताविकात मॅनेजर फादर लॉन्जिन्सन यांनी अतिथी, पालक आणि उपस्थितांचं स्वागत केलं. यानंतर रेड, येलो, ब्ल्यू आणि ग्रीन या चार हाऊस दरम्यान कबड्डी, खो खो, थ्रोबॉल, फुटबॉल, लंगडी, रस्सीखेच, रिले आणि व्हॉलीबॉल या रोमांचक स्पर्धा रंगल्या. खेळाडूंच्या झुंजार कामगिरीने संपूर्ण मैदान दणाणून गेलं. उत्तुंग कौशल्य दाखवत रेड हाऊसनं एकूण चॅम्पियनचा मान पटकावला, तर येलो हाऊसने द्वितीय आणि ब्ल्यू हाऊसने तृतीय क्रमांक मिळवला. अध्यक्षस्थानावरून बोलताना फादर संतोष डिसोजा म्हणाले की, विद्यार्थ्यांनी वर्षभर घेतलेल्या कष्टाचे सुंदर फलित आजच्या खेळातून दिसतंय. शालेय क्रीडा विद्यार्थ्यांच्या जीवन प्रवासातील महत्त्वाचा टप्पा ठरतो. कार्यक्रमाला फादर रिगन, भारती जाधव, पिलार एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रेया गावडे, कबीर नायकवडी, हेड गर्ल अनन्या शिंदे, हेड बॉय सिद्धार्थ गोवेकर आणि अथर्व पावसकर यांनी केलं. क्रीडा शिक्षक इम्रान पठाण यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.